मी Mohan Prabhale. आज SUNEDGE केअर आणि एथिकल सक्सेस एज्युकेशनच्या सिस्ट सिस्टमच्या माध्यमातून आज ऑर्गॅनिक शेतीवरती खूप छान काम होतंय. आज आपण आहेत वडगाव शिंदेमध्ये, सोबत आहेत काकडे मॅडम आहेत. ऑलरेडी त्यांना आपण शेतीसाठी कांद्यासाठी सनेजचे प्रोडक्ट दिले आणि त्या प्रोडक्टचा खूप सुंदर रिझल्ट आला. तर ॲक्च्युली काय रिझल्ट आहे, काय फिलिंग आहे मॅडमचं कांद्याच्या बाबतीत, तर ते त्यांनाच विचारू. मॅडम, तुमचं पूर्ण नाव आणि तुम्ही तुमचं गाव असा थोडासा परिचय द्या तुम्ही.
अ, नमस्कार, मी नीलम काकडे. मी अ, वडगाव शिंदे येथे राहते आणि मी कांदा या पिकासाठी आपले SUNEDGE केअरचे काही प्रोडक्ट घेतले होते सेंद्रिय शेतीसाठी,
हां हां तर आज पाहू शकता हे प्रोडक्ट वापरलेत मॅडमनी,
सॉइल केअर आणि सनगार्ड.
सॉईल केअर आणि सनगार्ड आणि स्प्रेमध्ये सनबूस्ट, सन मॅजिक आणि सनस्टिक ह्या गोष्टी, बरोबर?
हो हो
हे पाच प्रोडक्ट वापरले. तर काय फिलिंग आहे मॅडम आज? बघा, आम्ही प्रत्यक्षात तुमचा कांदा पाहिला आहे ना, तर आम्ही तर अचंबित झालो.
हो
आज पाहू शकता आपण कांद्याची जी साईज घडली ना आज, बघा ही कांद्याची साईज.
हो.
त्याच्यानंतर
सर, नाही म्हणलं तरी हा कांदा आहे ना अडीचशे ते तीनशे ग्रॅम सहज भरू शकतो आणि अजून तर त्याचे मान आहे ना पडायच्या ते जर अजून जर वाट पाहिली ना तर तो कांदा आहे ना दुभंगलेला होईल, दुभंगन तो कांदा.
हा हा बरोबर, खरं ही रियालिटी म्हणजे कांद्याची साईज आता तीनशे साडेतीनशे ग्रॅमपर्यंत गेलेली आणि जर त्याची वाट बघितली बाबा ही मान त्याची हे होणे पडण्यासाठीची, तर खरंच कांदा दुभागू शकतो. तुमचं काय फिलिंग आता ह्या प्रोडक्टबद्दल वगैरे आणि लोकांना काय मेसेज असेल?
अ, खूप छान प्रोडक्ट आहेत सनगा सॉईल केअर आणि सनगार्ड. आणि हे आम्ही कांदा लावल्यापासून पहिल्यांदा सॉईल केअर आणि सनगार्ड दिले होते. त्याच्यानंतर जी फवारणी केली होती मव्यासाठी, तर त्याच्यानंतर परत कांद्याला फवारणीच करायला लागलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे कांदा एवढा छान प्रकारे आलेला आहे आमचा. तर माझा सगळ्यांना हा संदेश आहे की सगळ्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे आणि सगळ्यांच्या बजेटमध्ये आहेत हे प्रोडक्ट.
अजून दुसरं, हा हा अजून तोच विषय मला बोलायचा होता मॅडम. आज बघा कंपनीने अर्ध्या एकराची भूसंजीवनी किट करून दिली, एकोणीसशे रुपयाचं किट आहे हे.
हां.
तर एकोणीसशेच्या मानाने तुम्हाला वाटतं का त्याचा खर्च आहे खूप?
अ, नाही, खर्च म्हणजे काहीच वाटत नाही. कारण आपण जर बघायला गेलो ना रासायनिक खतां खतांच्या अ, किमतीत, तर आपल्या प्रोडक्टचे ना सनेजच्या प्रोडक्टची फक्त एक ते दोन टक्केच किंमत आहे. आणि रासायनिक अ, खतांची जर बघायला गेलं तर आहे ना शंभर टक्के किमतीने आपल्याला एम आर पी प्राईजने प्रोडक्ट मिळतात आणि SUNEDGE केअर इंडिया आपल्याला फक्त पन्नास टक्के किमतीने प्रोडक्ट देते. मग आपला पन्नास टक्के फायदा होतोय.
हा म्हणजे हा थोडक्यात डिस्ट्रीब्युटर प्राईजने आल्यामुळे तो एक फायदा वगैरे झाला.
हो
तर चालेल, तुम्ही समाधानी आहेत?
हो, समाधानी आहे.
Yes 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 okay, thank you.